मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील मार्डी येथील संजय देशमुख यांच्या शेतात नवीन विहिरीचे खोदकाम चालू होते. खोदकाम पूर्ण झाल्यावर दगडी कठड्याचे काम गेली आठ दिवस सुरू आहे. या विहिरीच्या काठाच्या बांधकामासाठी सहा ते सात लोक बांधकाम करत होते. मंगळवार दिनांक तेरा मे रोजी नेहमीप्रमाणे सकाळी सात ते साडेसातच्या सुमारास बांधकाम लोक विहिरीवर पोहोचले होते. काही जण कपडे बदलत होते. त्यावेळी रावसाहेब देशमुख वय पासष्ट हे एक घमेले आणि खोरे घेण्यासाठी कठड्यावरून चालत चालले असताना अचानक तोल जाऊन विहिरीतील सपावर पडले आणि त्यानंतर पाण्यात पडले. अचानकपणे घडलेल्या प्रकाराने सगळेजण घाबरले. त्यांनी त्यातील दोघांनी लगेच पाण्यामध्ये उड्या मारून त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, पण पाणी जास्त असल्याने ते सापडले नाहीत. तोपर्यंत विहीर मालक संजय देशमुख तेथे पोहोचले. त्यांनी लगेच घडलेल्या घटनेची माहिती पोलीस पाटील यांना कळवली. पोलीस पाटील यांनी लगेच पोलीस ठाण्यातील माहिती कळवून घटनास्थळी गेले. गावातील काही युवकांच्या मदतीने त्यांना पाण्यातून बाहेर काढले, पण त्यांचा मृत्यू झाला होता. सदर घटनेची नोंद पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली असून अधिक तपास पोलीस करतायत. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.